श्री स्वामी समर्थ. सेवा उपासना करताना प्रगती न होण्याची कारणे कोणती लक्षणं आहेत ते मी आज सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर आपण सेवा करतो पण आपल्याला फळ मिळत नाही, मनामध्ये कायम अस्थिरता आणि चिडचिड निर्माण होणे. सेवा करणाऱ्या व्यक्तीने नेहमी शांत, स्थिर आणि समंजस व्हायला हवे. पण आपण जर रोज नाम घेत असलो, म्हणजे नामस्मरण करत असलो किंवा कुठलीही सेवा करत असलो, त्याचबरोबर जर आपली चिडचिड होत असेल तर याचा अर्थ असा होतो की आपले नामस्मरण फक्त जिभेपुरतेच राहिलेले आहे, त्यामुळे आपली चिडचिड होत असते. जर आपण चिडचिड केली तर कोणतीही सेवा केली तरी त्याचा काहीच उपयोग होत नाही. याचा अर्थ आपली सेवा उपासना फक्त शरीराने होत आहे, मनाने नाही. जो भक्त आत्मपरीक्षण करत नाही आणि इतरांचे निरीक्षण करत बसतो तो तो भक्त साधक नाही. सेवा करणाऱ्या व्यक्तीने आत्मपरीक्षण करावे, पण आपले लक्ष दुसऱ्यांच्या चुका शोधण्यात असेल, म्हणजेच कोण भक्ती करत आहे तर कोण खोटं बोलत आहे, कोण ढोंग करत आहे, या गोष्टी जर आपण वेळ वाया घालवत असेल तर अशा परिस्थितीत साधनेमध्ये मागे पडण्याची वेळ असते. आपण म्हणतो की मी इतकी पारायणं करतो, मी इतकी सेवा करतो, मी इतकी जपमाळ करतो, तर अशा वेळी मीपणा हा वाढलेला असतो. सेवा करणाऱ्या व्यक्तीने एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की अहंकार आणि गर्व हा वाढून देऊ नये. जर तो वाढला तर आपली घसरण निश्चित आहे. स्वभावामध्ये काहीच फरक न पडणे. आपल्या सेवा उपासनेचा खरा परिणाम म्हणजे मनाचे व स्वभावाचे परिवर्तन. सेवा उपासना करताना स्वभाव एकदम शांत, सहनशील व्हायला हवा. उपासना केल्यावर आपले वागणे, बोलणे हे बदलतात आणि जर हे बदल दिसत नसतील तर आपण अजूनही पोकळ पातळीवर आहोत. खरे पाहिजे तर भक्ती आपल्यामध्ये प्रेमाचे व शांततेचे बीज रुजवत असते. त्यामुळे आपण करत असलेली सेवा उपासना ह्यामुळे आपल्या मनावर परिणाम होतो आहे का हा प्रश्न मनाला एकदा विचारा. सेवा करूनही मन आनंदी नसते, मन दुःखी असते, नाराज असते. कारण असं का होतं तर अशी भक्ती मनापासून केलेली नसते. खऱ्या भक्तीमध्ये समाधान आपोआप मिळते. जर समाधान मिळत नसेल तर थांबा, आणि स्वामींना विचारा की मी सेवा करतोय, उपासना करतोय, ती मनापासून आहे का? सेवा करूनही प्रत्येक गोष्टीमध्ये अपेक्षा ठेवणे की मी सेवा केली, मला काय मिळाले, मी एवढ्या वेळा माळ जप करतोय पण माझ्या अडचणी कमी का होत नाही? तर याचं कारण आहे की तुम्ही जी सेवा करता, जी उपासना करता ती मनापासून करत नाही. कारण खरा भक्त हा मागणी करत नाही, तर तो त्याची भक्ती स्वामींचरणी समर्पण करतो. सतत साधना थांबवणे, कधी कंटाळा तर कधी विसरून जाणे, अशी साधना फार काळ टिकत नाही. आज मन लागत नाही, उद्या करू असं म्हणणे म्हणजेच स्वामींची सेवा हलक्यात घेणे. जी सेवा सातत्याने चालू राहते तीच भक्तांच्या अंतःकरणाचं परिवर्तन करते. सेवेमध्ये सातत्य नसेल तर आपली आध्यात्मिक प्रगती अपूर्ण राहते. स्वामी आपलं काही ऐकत नाही असं वाटतं, ही भावना म्हणजेच श्रद्धेचा अभाव आहे. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी की आपल्या प्रार्थनेची दखल स्वामी नेहमी घेत असतात. आपणच कुठेतरी सेवा करण्यात कमी पडलेलो असतो, म्हणून आपल्या इच्छा पूर्ण होत नाही, आपल्या चुका असतात. स्वामी असं कधीच कोणावर अन्याय करत नाही. स्वामी नेहमी भरभरून देतात आपल्या भक्तांना. तुमची श्रद्धा, तुमची सेवा किती मनापासून आहे ही पण महत्त्वाची आहे. तुम्ही जर वरवर जर सेवा करत असाल, अंतःकरणापासून जर तुम्ही काही करत नसाल तर स्वामी तुमचं कधीच तुमची गोष्ट पूर्ण करणार नाही. एकदा मनापासून करून बघा, नक्कीच तुमच्या आयुष्यात परिवर्तन घडेल. नेहमी आपल्या पण चुका, कधी कधी आपल्या पण चुका असतात, थोडं कामाचा लोड असतो, सगळ्या गोष्टी असतात, पण सेवा करायला जास्त वेळ लागत नाही. 10-15 मिनटं दिवसातले खूप होतात. एवढी जरी सेवा केली तरी तुमच्या डोक्यावर एखादं कवच असेल, एवढा आशीर्वादाचा हात तुमच्या डोक्यावर राहणार आहे. कारण तुम्हाला कुठलंही संकट येणार नाही. येणारच नाही असं नाही म्हणत मी, येतं, पण ते अगदी कमी प्रमाणात येतं आणि त्याच्यातून बाहेर पडण्याचा मार्गही आपल्याला स्वामीच दाखवतात. खूप लोकांना अनुभव आलेला आहे. एकदा करून बघा, पण ते मनापासून करा, एवढीच कळकळीची विनंती आहे सगळ्यांना. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.